आर्णी शहरातील नारायणलीला इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये हिरव्या फुफ्फुसांना जोपासा या स्लोगन अंतर्गत रविवारी वृक्षारोपण करण्यात आले. 26 जूनला झालेल्या या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती भाजपाचे यवतमाळ जिल्हाध्यक्ष नितीन भुतडा, यवतमाळ अर्बन बँकेचे नवनिर्वाचित अध्यक्ष अजय मुंधडा, शिवसेनेचे माजी आमदार श्रीकांत मुनगीनवार उपस्थित होते. प्रथम शाळेच्या प्रांगणात छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त प्रतिमेचे पूजन करण्यात आले. शाळेचे अध्यक्ष प्रमोद बुब, नंदकिशोर राठी यांनी शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन पाहुण्यांना सन्मानित केले. यावेळी दहावीमध्ये गुणवत्ता प्राप्त विद्यार्थ्यांना आणि त्यांच्या पालकांना सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमात उपस्थित गुरुजन, विद्यार्थी आणि नागरिकांना मान्यवरांनी भाषणातून मार्गदर्शन केले. वृक्षारोपण स्थळापर्यंत विद्यार्थ्यांनी शिस्तीत रॅली काढून मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थी आणि उपस्थित महिलांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. रफिक सरकारसह शरद भेडेकर, विदर्भ न्यूज, आर्णी.